नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चोवीस मार्च, वार ravivar आणि या दिवशी आलेली आहेत होळी. तसेच या दिवशी हुताशनी पौर्णिमेचा प्रारंभसुद्धा झालेला आहे. या दिवशी होळीचं दहन हे केलं जातं. होळी हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये अगदी महत्त्वाचा दिवस मानला जातो. वाईटावरती चांगल्याची मात म्हणून हा दिवस आपण साजरा करत असतो. होळीच्या दिवशी आपल्या जीवनातील सर्व संकट, वाईट गोष्टी या दूर करण्यासाठी आपण होळीचं दहन हे केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी अनेक प्रकारचे उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या होळीच्या दिवशी अशा ठिकाणी एक स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक जर तुम्ही उद्याच्या दिवशी जर काढलं तर आपल्या आयुष्यामध्ये कुठलीच समस्या ही नावालाही उरणार नाही. सर्व प्रकारच्या अडचणी या आयुष्यातून दूर होतील आणि पुढील सात पिढ्या आपल्याला धनधान्य संपत्ती ही कमी पडणार नाही. आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही नांदेल. सोबतच आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. आपल्या घरातलं दारिद्र्य, इडापिडा, आजारपण हे घराबाहेर जाईल. असे हे अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेगवेगळे चार उपाय सांगणार आहे. चारही उपाय तुम्हाला होळीच्या दिवशी करायचे आहेत. उपाय हे अतिशय सोपे आणि साधे आहेत, परंतु खूप प्रभावी उपाय आहेत. हे उपाय जर तुम्ही होळीच्या दिवशी केले तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व समस्या, अडचणी या दूर होतील. पहिला उपाय जो आहे तर हा उपाय आपल्या घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती, तसेच आपल्या घराला एखाद्याची नजर लागलेली असेल म्हणून घरामध्ये सतत भांडणं, मतभेद, कलह, पैसा न टिकणं यासारख्या समस्या येत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, होळीच्या दिवशी आता होळीचं दहन जे आहे तर ते संध्याकाळी केलं जातं. आपण होळीची पूजा करायला सर्वजण जात असतो. होळीचं आपण पूजा करून दर्शन देखील घेत असतो. तर आपल्याला काय करायचं आहे, होळीपाशी जायचं आहे. होळीपाशी गेल्यानंतर ना सर्वप्रथम होळीला पाच प्रदक्षिणा आपल्याला मारायच्या आहेत. यानंतर होळीचं आपल्याला दर्शन करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एखाद्या वाटीमध्ये किंवा एखाद्या काग कागदावरती किंवा एखाद्या बॅगमध्ये तुम्हाला होळीचा भस्म म्हणजे होळीची राख जी आहे तर ती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे.
ही राख आणताना हाताला चटका बसणार नाही याची काळजी घ्या. ही राख तुम्ही घरी आणल्यानंतर न काय करायचं, एक वाटी घ्यायची, वाटीमध्ये यातली थोडीशी राख तुम्हाला टाकायची आहे. याला भस्मसुद्धा म्हणतात. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, त्याची पेस्ट तुम्हाला पेस्ट बनवायची आणि यानंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर दरवाजाच्या अगोदर आपल्या घराला एक सेफ्टी डोर किंवा आपण त्याला गेट म्हणतो तर तो असेल किंवा तुमच्या घराला गेट नसेल, सेफ्टी डोर नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो ना त्यावरती तुम्हाला तीन स्वस्तिक काढायचे आहे. आडवे तुम्हाला असे एकामागे एक तीन स्वस्तिक तुम्हाला काढायचे आहे. प्रत्येक स्वस्तिकला चार बिंदू आणि कडाच्या लाईन ज्या असतात त्या तुम्हाला आवर्जून द्यायच्या आहेत. या स्वस्तिकच्या मर्यादा असतात. जर तुमच्या घराला गेट आहे म्हणजे सेफ्टी डोर आहे तर त्या सेफ्टी डोरवरतीच तुम्हाला हे तीन स्वस्तिक जे आहे तर या होळीच्या राखेने काढायचे आहेत. या दिवशी हा उपाय करायला अतिशय महत्त्व आहे. जो पण व्यक्ती या दिवशी हा उपाय करतो त्या व्यक्तीच्या घरातली सगळी अदृश्य शक्ती, इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती ही घराबाहेर जात असते. त्याचबरोबर त्या घरावर, त्या घरातल्या व्यक्तींवर कुणीही तांत्रिक क्रिया किंवा त्या घरातल्या व्यक्तीला, घराला कधीही नजरदोष लागत नाही. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत असते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा ही घराबाहेर जात असते. यामुळे तुम्ही होळीच्या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकतात. अगदी बारा, साडेबारा, एक वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, परंतु आपल्याला होळीच्या दिवशी हा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. यानंतर आपल्याला दुसरा उपाय जो आहे तर तो उपाय, जर आपल्या घरामध्ये सतत भांडणं, मतभेद, कलह, घरात पैसा न टिकणे किंवा अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत असेल, घरातल्या व्यक्तींना अपयश येत असेल, घरात काहीतरी अदृश्य शक्ती आहे असं आपल्याला वाटत असेल, घरावर वारंवार कोणते तरी संकट, अडचणी येत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की उद्याच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला चार खिळे घ्यायचे आहेत. खिळे आपण त्याला चुकासुद्धा म्हणतो. तर हे तुम्ही छोटे किंवा मोठे कोणत्याही खिळे तुम्हाला घ्यायचे आहेत, चारच घ्यायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला छोटे छोटे चार पांढऱ्या कलरचं जे कापड असतं तर त्याचे चार तुकडे तुम्हाला घ्यायचे आहेत. प्रत्येक कापडामध्ये तुम्हाला एक एक खिळा हा बांधून त्याची पोटली तयार करायची आहेत आणि तुमच्या घराच्या चार दिशेला चार तुम्हाला हे खिळे ठेवायचे आहे. हे खिळे ठेवत असताना तुम्हाला अस्तिक मुनी या मंत्राचा जप करायचा आहे. अस्तिक मुनी, अस्तिक मुनी हा शब्द तुम्हाला कंटिन्यू म्हणायचा आहे. हे खिळे त्या पांढऱ्या कपड्यात बांधायचे आहेत. एका कपड्यामध्ये एकच खिळा बांधायचा आहे. अशा चार पोटल्या तयार करून तुमच्या घराच्या चार दिशेला चार ठेवायचे आहेत. एकाच रूममध्ये नाही तर तुमच्या संपूर्ण घर असेल तर त्या घराच्या चार कोपऱ्यांमध्ये तुम्हाला हे चार पोटल्या ठेवायचे आहेत. जर तुम्ही होळीला हा उपाय जर केला तर तुमच्या घरामध्ये कधीही भांडणे, मतभेद, कलह किंवा इतर अडचणी, संकट हे तुमच्या घरावर किंवा तुमच्या घरातल्या व्यक्तींवर कधीही येणार नाही. हा उपाय फक्त आपण वर्षातून एकदाच करू शकतो. यामुळे तुम्हाला होळीच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी राहत असेल, तिला एखादी बी पी, शुगरची गोळी सतत चालू असेल, आजारपण जे आहे तर हा आजार आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला सोडत नसेल तर तुम्हाला होळीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये गाईचं दूध घ्यायचं आहे. कच्चं दूध म्हणजे गरम न केलेलं दूध तुम्हाला घ्यायचं आहे. हे दूध तुम्ही घेतल्यानंतर ना संपूर्ण घरामध्ये तुम्हाला ते फिरवायचं आहे. यानंतर एक बेलपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. ते बेलपत्र तुम्हाला त्या दुधात टाकायचं आहे आणि ही वाटी घेऊन जी आजारी व्यक्ती असेल त्या व्यक्तीला त्या वाटीला स्पर्श करायला लावायचा आहे. आणि यानंतर ही वाटी त्याचबरोबर एक स्वच्छ तांब्याचा कलश तुम्हाला पाण्याचा भरून घेऊन शिवमंदिरामध्ये जायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला सर्वप्रथम हे जे दूध आहे तर हे तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुमची जी दिशा आहे तर ती उत्तरेकडे असावी आणि यानंतर तुम्हाला जे स्वच्छ पाणी आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकर यांना आजारी व्यक्ती लवकरात लवकर ब बरी व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. करून पहा, हा उपाय जो आहे तर तो होळीच्या दिवशी बाधित व्यक्तीसाठी करण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. जर तुम्हाला शिवमंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये असणारी महादेवाची पिंड म्हणजे शिवलिंग तर त्याला ताम्हणामध्ये घेऊन त्यावरती सुद्धा तुम्ही हे दूध आणि जल अर्पण करू शकता. जर तुम्ही घरी हे अर्पण केलं तर जे दूध आणि पाणी असणार आहे ते तुम्हाला झाडांना अर्पण करायचं आहे, तुळशीला चुकूनही अर्पण करायचं नाही. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक अखंड तांदूळाचा दाणा घ्यायचा आहे, म्हणजे एक तांदूळ तुम्हाला घ्यायचा आहे, एक बेलपत्र घ्यायचं आहे आणि एक तुम्हाला स्वच्छ तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. या तीन वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. हा उपाय तुम्हाला मंदिरामध्येच करायचा आहे. गेल्यानंतर ना एक तांदूळ जो आहे तो शिवलिंगावरती ठेवायचा आहे, त्यावरती बेलपत्र ठेवायचं आहे आणि यानंतर हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुमची मनोमन इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. हे जल अर्पण करून झाल्यानंतर ना दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकर यांना तुमची इच्छा पूर्ण व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हा जो उपाय आहे तर हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे इच्छापूर्तीसाठी होळीच्या दिवशी करण्यासाठी. यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे तर तो नक्की करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.